मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी घडामोड, थेट दिल्लीच्या तख्तातून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. मित्रांनो, भाजप शिंदे यांना धक्का, केंद्रातून सुप्रीम कोर्टातून निकाल थेट उद्धव ठाकरेंच्या बाजूने. शिवसेना पक्षचिन्ह धनुष्यबाण उद्धव ठाकरेंच्या गळ्यात. नेमकं काय घडतंय मित्रांनो दिल्लीमध्ये? सविस्तर महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राच्या राजकीय धोरणाला नवीन कलाटणी देणारी महत्त्वाची अपडेट जाणून घेऊया या घडीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी घडामोड. जर मित्रांनो आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. शिवसेना उद्धव ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक अशा प्रकारची कमेंट मित्रांनो आपण खाली नक्की करा, जेणेकरून महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे किती लोक आहेत ते कळेल. नक्की कमेंट करा शिवसेना उद्धव ठाकरेंचीच. मित्रांनो आता आपण महत्त्वाच्या बातमीकडे येऊया. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाला वळण देणारा सर्वात मोठा निकाल सुप्रीम कोर्टाच्या अगदी अंतिम टप्प्यात आला असताना काल दसरा मेळावे मुंबईत पार पडले. उद्धव ठाकरे यांनी संपूर्ण शिंदेगटाला झोडपून काढले, तर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेवरती घणाघाती टीका केली. हे सगळं घडत असताना दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये भूषण गवई उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल देणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष लागलं होतं. अखेर मित्रांनो ठाकरेंसाठी आनंदाची बाब आपल्यासमोर आता येते. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडल्याच्या नंतर राज्यात ज्या ज्या वेगवान घडामोडी घडत गेल्या त्या अतिशय चांगल्या नव्हत्या, ठाकरेंसाठी बरोबर नव्हत्या. ठाकरेंची आमदार, खासदार, मंत्री यांसह सगळेच नेते शिंदेंनी पळवले. भाजपने त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करत ईडी, सीबीआयच्या नोटिसा धाडत त्यांना आपल्या पक्षात प्रवेश करून दिला. महाराष्ट्र हे डोळ्यांनी पाहत होता. परंतु मित्रांनो सध्याच्या राजकारणातील आजची सर्वात मोठी घडामोड म्हणजे भारतीय राजकारणातील न्यायालयीन इतिहासामध्ये कधीकधी असे निकाल येतात जे केवळ कायदेशीर दृष्टिकोनातूनच नव्हे तर लोकशाही, राजकीय स्थैर्य आणि सामाजिक मानसिकतेवरही खोलवर परिणाम करतात. भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या टेबलावरती शिवसेनेच्या पक्षचिन्हाचा आणि शिवसेनेचा निकाल मित्रांनो ऐतिहासिक ठरला आहे. महाराष्ट्राचं राजकारण नव्याने घडताना दिसतंय. उद्धव ठाकरे यांच्या गळ्यात धनुष्यबाण नेमकं काय?
परंतु शिवसेनेचं पारंपरिक आणि भावनिक पक्षचिन्ह परत मिळणं उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचं होतं. परंतु ते आता नेमकं काय झालंय, भाजप व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांनी मात्र ते पक्ष आणि चिन्ह आमचंच आहे, बाळासाहेब देखील आमचेच आहेत असे म्हणत त्यांच्यावरती दावा ठोकला होता. परंतु उद्धव ठाकरेंनी बरोबर मेख रोवली आणि महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकीय इतिहासामध्ये खूप मोठी घडामोड घडली. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठा बंड पुकारला. शिवसेनेतील तब्बल चाळीसहून अधिक आमदार, तेरा खासदार सगळ्यांना घेऊन वेगळा गट स्थापन केला. त्यानंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि भाजपच्या पाठिंब्याने शिंदे मुख्यमंत्री झाले. शिंदेंनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद घेतलं, परंतु त्यावेळी उद्धव ठाकरेंना खाली खेचलं त्यांनी, ज्यांनी त्यांना रिक्षावालापासून ते थेट नगरविकास मंत्र्यापर्यंत पोहोचवलं, त्याच उद्धव ठाकरेंची खुर्ची खाली केली आणि मित्रांनो एकनाथ शिंदे त्या खुर्चीवरती जाऊन बसले. ही घटना शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठी फूट मानली जाते. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्थिर होती. मात्र भाजपच्या राजकीय डावपेचांमुळे आणि शिंदे गटाच्या बंडामुळे पक्षाला अस्तित्वाची लढाई द्यावी लागली. याचवेळी निवडणूक आयोगाने मोठा धक्का देत पक्षचिन्ह धनुष्यबाण शिंदे गटाला दिले. हा निर्णय उद्धव ठाकरेंच्या सेनेकरता भावनिक व संघटनात्मक दोन्ही पातळीवरती गंभीर धक्का होता. उद्धव ठाकरे यांनी लगेचच सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. हा वाद केवळ निवडणूक आयोगाचा निर्णय रद्द करण्यापुरता नव्हता, तर लोकशाही व्यवस्थेत निवडून आलेल्या आमदारांच्या निष्ठा, पक्षनिष्ठा आणि निवडणूक चिन्हांच्या परंपरेबाबत होता. गेल्या दोन वर्षांपासून न्यायालयीन पातळीवरती जोरदार युक्तिवाद, सुनावण्या, पुरावे, साक्षी यांची लांबच लढाई सुरू होती. भाजप शिंदे गट सातत्याने युक्तिवाद करत होता की बहुसंख्य आमदार त्यांच्या गटात असल्याने खरी शिवसेना त्यांचीच आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी पक्षाची स्थापना, कार्यपद्धती, संविधान, संघटन रचना आणि कार्यकर्त्यांची भूमिका यावर भर दिला होता. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई अगोदरच भाजपच्या प्रत्येक निकालाच्या विरोधात होते, एकनाथ शिंदेंच्या विरोधात होते आणि लोकशाहीला काळीमा फासणारा निकाल कधीच देणार नाहीत अशा प्रकारची त्यांची रणनीती आता देशाच्या नवीन राजकारणाला रंगलाई असं चित्र निर्माण झालंय. शिवसेना हे केवळ आमदारांची बेरीज नाहीये, पक्षाचे अस्तित्व हे त्यांच्या कार्यकर्त्यावरती, इतिहासावर आणि संस्थापकांच्या वारशावर अवलंबून असतं. मित्रांनो, इथेच शिवसेनेचा निकाल फिरतोय. वारसा, शिवसेना प्रमुखांचा वारसा उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे आहे, कार्यकर्त्यांच्या इतिहासावरती आहे. आजही लाखो कार्यकर्ते उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.
निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय चुकीचा होता, कारण बहुमत हा एकमेव निकष नाहीये. जर एखादा पक्ष जर एखाद्या नेत्याला द्यायचा आहे, चिन्ह द्यायचं आहे, तर बहुमत हा एकमेव असा आदेश नाहीये, निकष नाहीये. कारण की तुम्ही त्या पक्षाचा इतिहास पाहिला पाहिजे, त्या पक्षाची तुम्ही घटना पाहिली पाहिजे, त्या पक्षाची तुम्ही पदं पाहिली पाहिजेत. हे सगळं न पाहता निवडणूक आयोगाने निकाल दिला आणि एकनाथ शिंदेंना त्यांनी धनुष्यबाण पक्ष आंदोलन केला, अशा प्रकारचं घडलं. पक्ष संविधानानुसार कार्यरत राहिला पाहिजे हे उद्धव ठाकरेंनी अगोदरपासून सांगितलं होतं. मात्र सगळे संविधानाच्या मर्यादा तोडत उद्धव ठाकरे यांच्या हातून शिवसेना घेतली. या निष्कर्षानंतर धनुष्यबाण हे पारंपरिक पक्षचिन्ह उद्धव ठाकरे यांच्या हातात येणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. हा निकाल म्हणजे केवळ कायदेशीर विजय नाही, तर राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा टप्पा होईल. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची प्रतिष्ठा वाढली आहे. दोन वर्षापासून उद्धव ठाकरेंना शिवसेना संपली, पक्षचिन्ह गेले अशा टीकांचा सामना करावा लागला होता. आता त्यांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब मित्रांनो होईल, जेणेकरून उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा त्यांच्या हातात येईल. शिंदे गटाला धक्का. मुख्यमंत्री असले तरी आता त्यांच्या गटाकडे अधिकृत पक्षचिन्ह नाही, त्यामुळे त्यांच्या राजकीय स्थैर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. त्यांच्या हातातून पक्षचिन्ह आणि धनुष्यबाण जर निघाला तर महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची साथ, उद्धव ठाकरेंचा हात धरायला कुणीही पुढे येणार नाही. भाजपची अडचण होईल. भाजपने शिंदेंना पाठिंबा देऊन मोठा राजकीय डाव खेळला होता. मात्र न्यायालयीन निकालामुळे भाजपची रणनीती अखेर फसल्याचं चित्र यावेळी मित्रांनो दिसतंय. राजकीय समीकरणामध्ये बदल झाला. पुढील निवडणुकांमध्ये धनुष्यबाण या भावनिक चिन्हासह उद्धव ठाकरे निवडणुकीला सामोरं जातील. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर हे सगळं घडेल. आणि मित्रांनो, इकडे उद्धव ठाकरेंचा एक आवाज मुंबईत होईल. न्यायालयाचा निकाल समजतात महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जल्लोष देखील सुरू होईल. मुंबईपासून कोकण, कोकणापासून विदर्भ, विदर्भापासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे ठाकरेंचा जल्लोष देखील सुरू होऊ शकतोय. मित्रांनो, शिवसैनिकांनी हा विजय बाळासाहेबांचा आशीर्वाद म्हणून देखील त्यावेळी शिवसैनिक आपला विजय घोषित करतील. या उलट मित्रांनो, एकनाथ शिंदेंच्या आमदारांची प्रत्यक्ष प्रतिक्रिया टाळणं अतिशय वाईट होईल. भाजप नेत्यांनी औपचारिक वक्तव्य करणं आणि तो न्यायालय निकालाचा आदर करतो अशा देखील कमेंट त्यानंतर येऊ शकतात. विशेषतः मुंबई महानगरपालिकेत धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना जर मिळालं या दिवशी तर मित्रांनो मुंबईमध्ये सगळीकडेच उद्धव ठाकरेंचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाहीये. उद्धव ठाकरे यांचा गट अधिकृत शिवसेना जर मानला गेला तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठी राजकीय घडामोड होईल.
अनेक आमदार आधीच नाराज होते. पक्षचिन्ह गेल्यानंतर उद्धव ठाकरेंच्याकडे आमदारांची, खासदारांची, मंत्र्यांची लाईन लागेल. सगळे उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये यायला चालू होतील. शिंदे गटावरती आधारलेली भाजपची समीकरणे आता ढासळू लागतील. त्यांचा त्यांना नवा राजकीय डाव आखावा लागेल. इथपर्यंत उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये दिल्लीच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या नंतर खूप मोठी राजकीय घडामोड महाराष्ट्रामध्ये घडवून आणली जाईल आणि ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मात्र प्रचंड महागात पडू शकते मित्रांनो. परंतु आज आगामी काळामध्ये या निकाल जर हा निकाल पक्षाचं तत्त्वज्ञान, कार्यकर्त्यांची निष्ठा आणि संस्थापकांचा वारसा यावर न्यायालय पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना देऊन महाराष्ट्रासह देशभरामध्ये खूप मोठी राजकीय खेळी करू शकते. न्यायालयाने एक प्रकारे कार्यकर्त्यांचा, शिवसेनेचा, ठाकरे परिवाराचा आवाज जर ऐकला तर लोकशाही सकारात्मक होईल, देशात जयजयकार सुरू होईल. महाराष्ट्र देखील त्या दिवशी संपूर्ण आनंदाच्या डोहामध्ये वाहिला जाईल. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा महाराष्ट्रात नवीन दिवाळी देखील साजरी होईल. पण उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना आल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टातून हा निकाल पुढील दोन ते तीन दिवसामध्ये उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागेल अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये आपणास काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये उद्धव ठाकरे यांचा यांच्या हाती शिवसेना धनुष्यबाण चिन्ह यांच्या गळ्यात बसेल या मताशी आपण सहमत आहात का? सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल देऊन शिंदे गटाला, भाजपला सर्वात मोठा धक्का देतील याही विधानाचा आपण कसा विचार कराल? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया मित्रांनो आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्र वाट बघतोय पुन्हा एकदा शिवसेना ठाकरेंच्या हातात. नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या. जय महाराष्ट्र. थांबतो, भेटूया पुन्हा नवीन अपडेट्ससह. धन्यवाद.